लसणाची ही ट्रिक केवळ चव वाढवत नाही तर संपत्ती देखील वाढवते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, satara sakhi या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, लसणाची ही ट्रिक केवळ चव वाढवत नाही तर संपत्ती देखील वाढवते. व्यवसायात प्रगतीसाठी रामबाण उपाय आहे हा. लसणाचे टोटके, लसणाचे उपाय पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी आणि व्यवसायात प्रगती करण्यासाठी हा खूप मस्त चमत्कारी उपाय तुम्हालाही मदत करू शकतात. लसणाचे टोटके. लसूण केवळ जेवणाची चवच वाढवत नाही तर आयुर्वेदिक आणि ज्योतिषशास्त्रात याला विशेष महत्त्व का दिले गेले आहे? आयुर्वेदामध्ये लसूण हे औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण मानले जाते, तर ज्योतिषशास्त्रात त्याचा उपयोग अशुभ दूर करण्यासाठी आणि सौभाग्य वाढवण्याच्या उपायासाठी केला जातो. असे मानले जाते की लसणाचा उपाय जीवनात सकारात्मक बदल आणू शकतो, पैशाशी संबंधित समस्या सोडवू शकतो आणि कुटुंबात सुख शांती आणू शकतो. चला जाणून घेऊया लसणाशी संबंधित अतिशय सोपे आणि प्रभावी ज्योतिषीय उपाय. जर तुम्हाला वाईट नजरेचा धोका वाटत असेल तर लसणाचा तुकडा निळ्या कपड्यात बांधून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा नकारात्मक ऊर्जा येण्याची शक्यता असलेल्या ठिकाणी लटकवा. या उपायाने वाईट नजरेचा प्रभाव कमी होतो आणि सकारात्मक ऊर्जा कायम राहते. पैशाची कमतरता दूर करण्यासाठी उपाय. पैशाची कमतरता शनिवारी पर्समध्ये लसणाची एक लवंग ठेवा. असे केल्याने आर्थिक संकट दूर होऊन आर्थिक स्थैर्य येते. व्यवसायात प्रगती करण्यासाठी उपाय. व्यवसायात प्रगतीसाठी लसणाच्या 5 पाकळ्या लाल कपड्यात बांधून आपल्या दुकानाच्या किंवा कार्यालयाच्या मुख्य दारात लटकवा. हा उपाय प्रगतीचे नवीन मार्ग उघडू शकते. घरात सुख शांती येण्यासाठी उपाय. मंगळवार आणि शनिवार एका काडीत लसणाच्या 7 पाकळ्या लावा आणि घराच्या अंगणात किंवा गच्चीवर ठेवा. हा उपाय घरात शांतता आणि सौहार्द राखण्यासाठी खूप उपयुक्त आहे. करून बघा हा उपाय तुम्ही. भीतीदायक स्वप्ने टाळण्यासाठी जर तुम्हाला वाईट स्वप्ने पडत असतील तर भयानक स्वप्न पडत असतील तर तुम्ही झोपण्यापूर्वी उशीखाली लसणाच्या 3 पाकळ्या ठेवा. यामुळे तुमचे मन शांत होते आणि तुम्हाला चांगली झोप लागते. मेहनतीचे फळ मिळण्यासाठी खास उपाय. आपण खूप मेहनत करूनही आपल्याला फळ मिळत नसेल तर लाल कपड्यात लसणाच्या 3 पाकळ्या बांधून तिजोरीत किंवा पर्समध्ये ठेवा. हा उपाय तुमचे मेहनतीचे फळ देण्यास मदत करू शकतो. घरगुती वाद सोडवण्यासाठी खास उपाय. घरामध्ये तुमच्या वारंवार भांडणे होत असतील तर त्यावर उपाय म्हणून लसणाचा वापर करा. सकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहन देण्यासाठी घराच्या